शासनाने नवीन महाबळेश्वरचा आराखडा जनतेसमोर मांडावा, डॉ. भारत पाटणकर. महाराष्ट्र शासनाचा प्रस्तावित नवीन महाबळेश्वर प्रकल्प स्थानिकांच्या विकासासाठी असेल तर ते चांगलंच आहे. तथापि या प्रकल्पाचा प्रारूप आराखडा शासनाने जनतेसमोर खुला करावा. त्यानंतर कोयना खोऱ्यातील स्थानिक जनताच नवीन महाबळेश्वर प्रकल्पाबाबत निर्णय घेईल, असे मत धरणग्रस्त चळवळीचे नेते डॉ. भारत पाटणकर यांनी आज सातारा येथे व्यक्त केले.
ज्याला आता नवीन महाबळेश्वर प्रकल्प म्हणतात, ही संकल्पना काही नवीन नाही. ही संकल्पना ही 15 वर्षापूर्वीपासून जी संकल्पना आहे ही पुन्हा आता नवी केली गेलेली आहे. परंतु त्यावेळेलाही आणि आजही ही संकल्पना नेमकी काय आहे आणि यामध्ये लोकांना, त्या भागातल्या जनतेला नेमकं त्या त्या जनतेला कळण्यासारखं काही पुढं आलेलं नाही की त्यांचं हित काय यामध्ये होणार आहे, त्यांची समृद्धी कशी वाढणार आहे, सह्याद्री समृद्ध कसा होणार आहे. नंतर इथले जे अभयारण्य आहे ते अभयारण्य जंगलातल्या प्राण्यांचं, आणखीन पक्ष्यांचं आणि ज्या झाडांचं रक्षण करण्यासाठी आहे, त्या अभयारण्यावरच्या बाबतीमध्ये काय होणार आहे, असं त्या आराखड्यात नेमकं काय आहे हे काही कुणाला अजूनही सांगण्यात आलेलं नाही. आणि त्यामुळं आज आमची बैठक झाली त्या बाबतीमध्ये. त्या भागातले प्रतिनिधी पण होते, काही तज्ज्ञ पण होते, पर्यावरण तज्ज्ञ होते, कार्यकर्ते होते. आणि यामध्ये आमचा चर्चामध्ये असा निर्णय झाला की आपण लोकांचा एक मेळावा घ्यावा आणि लोकांचा मेळावा घेऊन आपण आज असं शासनाला सांगावं की आम्हाला सविस्तर आराखडा मांडा. आज आम्हाला तो वाईट आहे पण म्हणू शकत नाही आम्ही. हा प्रकल्प हा चांगला आहे म्हणायचं झालं तर आमच्याकडं पुन्हा आम्हाला लोक म्हणाले तुम्ही चांगला म्हणाला होता पण आता हा असा चांगला दिसत नाही असं म्हणतील लोक. पुन्हा लोक आम्हाला दोष देतील, तोही दोष आम्हाला स्वीकारायचा नाही आहे. आम्ही जनतेत काम करणारे लोक आहोत. त्यामुळं सरकारने आम्हाला त्याचा सविस्तर आराखडा द्यावा. फक्त असं काहीतरी झलक देऊ नये, सविस्तर आराखडा द्यावा. तो आम्ही लोकांसमोर जाहीरपणे मांडू, लोक मोठ्या प्रमाणात जमवून मांडू आणि याचा निर्णय आम्ही काही कार्यकर्ते मंडळी किंवा पर्यावरण तज्ज्ञ फक्त घेऊ शकत नाही. हा त्या भागातली जनता याचा निर्णय घेईल आणि त्या तऱ्हेनं आराखडा आल्यानंतर हा निर्णय जनता घेईल अशा पद्धतीचा मेळावा आम्ही संघटित करणार आहोत.